समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्ह्यातील सर्वाधिक संवेदनशील मतदारसंघ असणाऱ्या दोनशे अठ्ठावन्न माण मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रभाकर घारगे यांच्यामध्ये चुरशीची लढत होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच मतदान केंद्रावर मोठ्या उत्साहात मतदान होत आहे. दोन गटातील चुरशीमुळे काही ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची तर काही ठिकाणी गाड्या अडवणं तसेच दमदाटीचे प्रकार झाल्याची चर्चा आहे. माण मतदारसंघात एकूण तीन लाख साठ हजार सहाशे बासष्ट मतदाने सकाळी सात ते दुपारी तीन पर्यंत चव्वेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के पुरुषांनी तर पंचेचाळीस पूर्णांक तेहतीस टक्के महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतदानादरम्यान कातरखटाव येथे दोन परस्पर विरोधी गटाच्या दोन्ही माजी सोसायटी चेअरमनामध्ये वादावादी झाली. मतदान केंद्रावर पोलीस गाडी आल्यानंतर वादाच्या ठिकाणी जमलेली गर्दी पांगली. तर म्हसवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस समर्थक कार्यकर्त्याला झालेल्या किरकोळ मारहाणीच्या पार्श्वभूमीवर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. खासदार धैर्यशील मोहिते पाटील उमेदवार प्रभाकर घारगे यांनी भेट घेऊन कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलंय. याशिवाय म्हसवड परिसरात राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांची गाडी अडवण्याबरोबर त्यांनी महाविकास आघाडीस रामराम ठोकण्याची अफवा पसरवल्यानं चांगलीच खळबळ माजली आहे. मात्र स्वतः देशमुख यांनी सोशल मीडियावर लागलीच खुलासा केल्यानं संभ्रम दूर झालाय. उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांनी माण तालुक्यातील बोराटवाडी येथे तर राष्ट्रवादीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांच्यासह पत्नी सौ इंदिरा घारगे, कन्या प्रीती घारगे पाटील आणि कुमारी प्रिया पाटील यांनी पळशी येथे मतदानाचा हक्क बजावला.
चला, थांबू नका. कशाला थांबले तुम्ही? चला बाहेर तिकडे, लाईनच्या लांब बाहेर थांबायचं. मोबाईल घेऊन बाहेर थांबायचं तिकडं, लाईनच्या बाहेर जायचं तिकडं. दोनशे मीटरच्या आतमध्ये अजिबात कुणी बसणार नाही.
प्रभाकर देशमुख व त्यांच्या कार्यकर्त्यांचा महाविकास आघाडीला रामराम अशा प्रकारची खोटी आणि मूर्खपणाची बातमी फिरत आहे. त्याच्यावरती कोणी विश्वास ठेवू नये. अशा प्रकारचे रडीचे डाव खेळण्याचा जो घाणेरडा प्रकार मान आणि खटावमध्ये चालला आहे त्याचा मी निषेध करतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, दहिवडी/कातरखटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.